नमस्कार, मी Dr samadhan Kale, Dr samadhan Kale या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत करीत आहे. आजचा विषय आहे पांढरे कोड. जर शरीरावर पांढरे डाग येत असतील तर त्याला ल्युकोडर्मा किंवा व्हिटिलिगो पण असे म्हटले जाते. हा एक त्वचा रोग आहे. त्वचेमधील भागातील मेलानिन नावाचा जो घटक आहे त्याचा नाश पावल्यानंतर पांढरे डाग दिसतात. रुग्णाचा वर्ण काळा असेल तर हे पांढरे डाग फारच विद्रूप दिसतात. पांढऱ्या कोडामुळे शारीरिक त्रास काहीच होत नाही, पण मानसिक त्रास भरपूर प्रमाणामध्ये होतो. कोणत्याही वयामध्ये हा त्रास होऊ शकतो. लहानापासून मोठ्यापर्यंत सर्वांना हा त्रास होऊ शकतो. यामध्ये हात, मान, पोट, कंबर, कोपरे या भागावर पांढरे डाग जास्त प्रमाणामध्ये असतात. तर हे जे लक्षणे काय आहेत, तर सुरुवातीला एकच डाग येतो, नंतर बरेच डाग वाढतात. सुरुवातीला डाग फिक्कट असतात, नंतर मेलॅनिन कमी होत गेलं की तिथं पांढरे डाग तयार होतात. मग पांढरे डाग आकाराने वाढतात, जवळचे डाग एकमेकात मिसळतात आणि मोठा डाग तयार होतो. काही रुग्णामध्ये संपूर्ण शरीर पांढऱ्या कोडने म्हणजे डागाने व्यापले जाते, ते विचित्र आणि विद्रूप दिसते. शरीरावर पांढरे डाग किंवा कोड होण्याची कारणे काय आहेत, तर आहाराविषयी गैरसमज आहेत. तर पूर्व फार काळापासून गैरसमज वाढत गेले, त्यामुळे आपल्याला याच्याविषयी व्यवस्थित माहिती नाही. तर काय म्हणतात, दूध आणि मासे एकत्र खाल्ल्यामुळे, दूध भोपळा, दूध कांदा असं एकत्र खाण्यात वारंवार आल्यामुळे सुद्धा आपल्याला कोड होतात. पण मांसाहार लोक, पण जो मांस खात नाही त्या शाकाहारी लोकांना सुद्धा हा त्रास होतो. हा संसर्गजन्य आजार नाही, रक्त खराब झाल्यामुळे किंवा रक्ताचे विकार असल्यामुळे सुद्धा होणारा हा आजार नाही, बॅक्टेरियल इन्फेक्शनमुळे होणारा सुद्धा हा आजार नाही. मानसिक चिंता असेल, अपचनाचे म्हणजे आतड्याचे वारंवार जर विकार होत गेले, आतड्याची शक्ती कमी होत गेली तरी शरीरामध्ये टॉक्सिक भरपूर प्रमाणामध्ये साठले जाते, त्यामुळे त्याचा परिणाम आपल्या त्वचेवर होतो आणि त्वचेचे कार्य बिघडल्यामुळे आपल्याला कोडची समस्या जाणवते. त्यानंतर लिव्हरचे काय त्रास असतील, कावीळ होत असेल, जंत पोटामध्ये बऱ्याच काळापासून होत असतील, त्यानंतर पित्त विकार असेल, टायफॉइड, मलेरिया, टायफॉइड, जंत अनुवंशिकतेमुळेच होते. जर हे वारंवार जर आपल्याला होत राहत असेल तर आपली प्रतिकार शक्ती ही कमकुवत होत जाते आणि त्यामुळे आपल्याला हा त्रास जाणवू शकतो. तर ह्याला उपचार काय आहे, तर पहिले म्हणजे आपण उपवास करणं गरजेचं आहे. उपवासामुळे आठवड्यातून जर आपण कडक उपवास एक दिवस केला तर आपले शरीर डिटॉक्स होऊन जाईल, शरीरातले टॉक्सिक निघून जाईल आणि त्यामुळे बाकीचे त्रास आपल्याला जाणवणार नाहीत. त्यानंतर आपण जर जड पदार्थ खाणे, पौष्टिक पदार्थ जड पदार्थ खाणे टाळणं गरजेचं आहे. पौष्टिक पदार्थ आहारामध्ये घेणं गरजेचं आहे. तर आपण एक उपचार सांगतो घरगुती. बावाची नावाच्या बावाची एक वनस्पती आहे, त्याचे जर बिया आणि गोमूत्र किंवा लसणा आल्याचा रस जर एकत्र करून असं आपण 3 दिवस ठेवलं तर प्रत्येक दिवशी गोमूत्र म्हणजे गायचं गोमूत्र किंवा आल्याचा रस बदलायचा. असं 3 दिवस आपण त्यामध्ये बावाची ज्या बिया भिजू घालायच्या आणि 3 दिवसानंतर त्याच्यावर जे टरफले काढायची, सावलीमध्ये वाळवायच्या आणि त्याची पावडर तयार करायची आणि ती पावडर रोज 1 ग्रॅम दुधामध्ये मिक्स करून असे 40 दिवस घ्या, तुम्हाला कोडपासून चांगले आराम मिळू शकतो. त्यानंतर बवाचीच्या बिया आणि चिंचोके आपण पाण्यामध्ये भिजू घालायचे 3 दिवस. त्यानंतर त्याच्यावर जे टरफले काढायची आणि त्याची पावडर तयार करायची आणि ती जी पेस्ट पाण्यामध्ये मिसळून असे 40 दिवस लावणे गरजेचं आहे. त्यामुळे आपले डाग वाढणार नाहीत आणि झालेले कमी कमी होत जातील. त्यानंतर नदी किनारी असलेली जी तांबडी माती आहे किंवा टेकडीवरची तांबडी माती आणायची आणि ती माती आपल्याला आल्याच्या रसामध्ये मिक्स करून त्या डागावर लावली तरी सुद्धा आपल्याला व्हिटिलिगो म्हणजे कोड पासून आपल्याला आराम मिळू शकतो. त्यानंतर मुळ्याच्या बिया आणि व्हिनेगर एकत्र करून जर आपण पेस्ट करून लावली तरी सुद्धा आपल्याला आराम मिळू शकेल. किंवा हळद आणि मोहरी तेल जर बरेच दिवस आपण त्याच्यावर लावत गेलो तरी सुद्धा आपल्याला कोड पासून आपल्याला आराम मिळून जाईल. त्यानंतर एक क्रीम सांगतो, टॅक्रोज फोर्ट म्हणून एक क्रीम आहे. आपण जर हे पेस्ट लावला, लेप लावला तर लेप नंतर 4 तास ठेवायचा आणि त्यानंतर 4 तासानंतर हे मलम लावायचं, ते मलम 4 तास ठेवायचं. असं 4-4 तासाच्या अंतराने अदलून बदलून आपण जर बरेच दिवस हे लावत गेलो तर आपल्याला कोड पूर्णपणे बरा होऊन जाईल. त्यानंतर खदिरारिष्ट म्हणून एक आयुर्वेदिक औषध आहे, 15 मिली सकाळ, 15 मिली संध्याकाळ. आपल्याला चांगला आराम मिळोस्तोवर ते औषध चालू ठेवा, कारण की हा त्रास बराच दिवसाचा आहे, त्याला लवकर आराम मिळत नाही, ह्याला बराच कालावधी जावा लागतो. शरीरातले पूर्ण डिटॉक्स होणं गरजेचं आहे. 3 महिने, 4 महिने, 6 महिने जे त्याच्या प्रकृतीवर त्याला आपल्याला रिझल्ट मिळत राहील. तर ही असा उपचार करा आणि कोडपासून आपली मुक्ती करून घ्या.